नमस्कार, चला तर मग उन्हाळ्यातली थंडगार रेसिपी म्हणजेच आपण फालुदा बनवूयात. त्यासाठी घेतलेला आहे मी दूध, बारीक शेवया घेतलेल्या आहेत, साखर घेतलेली आहे, सब्जा, rose essence, rose food colour आणि व्हॅनिला एसेन्स, कस्टर्ड पावडर एवढं साहित्य घेतलेलं आहे मी फालुद्यासाठी. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी पहिल्यांदा सब्जा भिजू घातलेला आहे पाणी टाकून. हे पहा, पाणी टाकलेलं आहे. आता हे तोपर्यंत आपण दूध गरम करून घेऊयात. त्यामध्ये मी साखर टाकून घेतलेली आहे दुधामध्ये. तर व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. कस्टर्ड पावडर घेतलेला आहे, थंड दूध ठेवलेलं आहे मी एक वाटीभर. थंड दुधामध्ये मी कस्टर्ड पावडर मिक्स करून घेणार आहे. गरम दुधामध्ये घेतले तर हे गाठी होतील, त्यासाठी मी थंड दुधामध्ये मिक्स केलेलं आहे. हे पहा, 2 चमचे घेतलेला आहे कस्टर्ड पावडर. व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता दूध व्यवस्थित गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे आता कस्टर्ड पावडर टाकून घेऊयात. हे कस्टर्ड पावडर टाकल्याच्या नंतर दूध सतत ढवळत राहावं लागेल, नाहीतर ते बुडाला चिटकून बसेल. आता मी शेवया शिजवून घेण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, त्यामध्ये मी शेवया टाकून घेतलेल्या आहेत. पाहूयात शेवया शिजलेत का, आणखी नाही आहेत शिजल्या, थोडा वेळ शिजू द्यावं लागतील. आपण चेक करून बघूयात. आता शेवया शिजलेल्या आहेत. आपण त्यातलं गरम पाणी बाजूला काढूयात. मी चाळणीवर टाकून घेतलेलं आहे आणि त्यावरती थंड पाणी टाकून घेतलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. शेवयावर थंड पाणी टाकण्याचा अर्थ म्हणजे ते असं मोकळ्या मोकळ्या होतील. तर दूध व्यवस्थित उकळलं गेलेलं आहे, त्यात कस्टर्ड पावडर व्यवस्थित मिक्स झालेला आहे त्याच्यामध्ये. आता मी फॅनला थंड होण्यासाठी ठेवणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, मी फॅनला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये फूड कलर मिक्स करणार आहे. आता थंड झाल्याच्या नंतर, थंड झालेला आहे दूध, त्याला कलर छान येण्यासाठी मी फूड कलर मिक्स केलेला आहे.
तर आपण मिक्स करून घेऊयात. हे पहा, कलर चेंज झालेला आहे दुधाचा. आणखी थोडासा टाकणार आहे मी कलर. आता छान कलर आलेला आहे. तर यामध्ये ही जे सब्जा भिजवलेला होता ते सब्जा मी ॲड करून घेणार आहे. हे पहा, छान भिजलेला आहे सब्जा. ते आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपण शेवया जी शिजवून घेतलेल्या आहेत ते थंड झालेले आहेत आणि मोकळ्या मोकळ्याही झालेल्या आहेत, हे पाहू शकता. ते टाकून घेऊयात आपण. टाकून हे आपण पूर्ण मिक्स करून घेऊयात. हे पहा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता हे सगळं आपण हे थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूयात. चला तर मग थंड झालेला आहे फालुदा, आपण सर्व करूयात. हे पहा, वतलेला आहे. नक्की याप्रमाणे बनवा आणि टेस्ट करा. धन्यवाद.